छान चित्र काढलं, आम्ही एवढं छान चित्र रंगवलं, आम्हाला बक्षीस नाही आणि ह्या मुलाला बक्षीस, यांनी तर रंगवलं सुद्धा नाही. मी म्हटलं या चित्राचं नीट निरीक्षण करा. त्या सगळ्या मुलांनी नीट निरीक्षण केलं. म्हटलं या चित्रामध्ये काय काय दिसतंय? मुलांनी सांगितलं पानं झाड दिसतंय, त्याचा खोड दिसतोय. एका मुलाने सर मुळं सुद्धा दिसतात. म्हटलं ह्या मुलाला कळलंय की झाड ताटपणे कशामुळे उभं राहू शकतं, त्या मुळांमुळे. झाड आपलं कशामुळे बहरू शकतं, त्या मुळांमुळे. मुळं जमिनीतली क्षार पाणी शोषून घेतात. या मुलाला कुठेतरी कळलेलं आहे. मुलांनो, हीच गोष्ट आपल्या आयुष्याला लागू असते. आपण ताटपणे जेव्हा जगतो, समाजामध्ये ताट मानेने जगण्यासाठी आपल्यामध्ये संस्कार, ही संस्काराची मुळं ही जमिनीमध्ये घट्ट रवलेली असायला पाहिजे. आणि म्हणून हे संस्कार संस्कार म्हणजे काय रे, हे जे आतापर्यंत तुम्हाला जे सांगितलंय ना, माणसाने माणसाशी माणसासारखं वागलं पाहिजे, कष्ट करायला त्याचं सुद्धा कामाचं महत्त्व समजून घेतलं पाहिजे, सतत शिकलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, चिकाटी असली पाहिजे. ही सगळी आपली ही मुळं आहेत, हे संस्कार आहेत आणि या संस्कारानेच आपण ताटपणे त्या झाडासारखे उभे राहू शकतो, हे लक्षात ठेवा मुलांनो. आणि म्हणूनच माझ्या वर्गात एक मुलगी आली, अशी म्हणाली की सर मी हाताचं चित्र काढलंय, मदतीचे हात, मला फार बरं वाटलं. म्हटलं बरं अगं पण हे कुणाचे हात आहे? मी मुलांना म्हटलं हिने हाताचे चित्र काढले रे मदतीचे, ते कुणाचे आहे? एक मुलगा सर हे देवाचे हात असतील, देव सतत मदतीला धावून येतो ना. एक मुलगा म्हणाला सर हिचे तिच्या आईचे हात असतील. एक दुसरा मुलगा आणखी काय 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 शक्कल लढवायला लागले. त्या मुलीला जेव्हा विचारलं अगं तू कुणाचे हात काढले, ती मुलगी म्हणाली माझ्या पहिलीच्या बाईंचे. म्हटलं पहिलीच्या बाईंचे, तू आता पाचवी. सर आमच्या पहिलीच्या बाई आहे ना, माझ्या पायाला दुखापत झाली होती ना, मला अशा खांद्याला धरून धरून मला मैदानातले खेळ बघायला घेऊन जायच्या, मला खूप बरं वाटायचं. नाहीतर त्याच्या आधी मी ना वर्गात बसून यायचे असायचे आणि सगळी मुलं मैदानावर खेळलेली असायची, मला कोणीच मैदानाकडे घेऊन जायचं नाही, पण मला माझ्या बाई मैदानाकडे घेऊन जायच्या आणि ते माझ्या पक्क लक्षात आहे, माझ्या बाईंचे हात मी काढले. मुलांच्या मनात कोणती गोष्ट कशी रुजेल हे सांगता येत नाही. आणि मुलांनो, त्या मुलीची संवेदनशीलता सुद्धा किती पहा. मी जेव्हा माझा आता एक दा सात एक वर्षापूर्वीची गोष्ट की माझ्या एका पाचवीची मुलगी जूनला शाळा सुरू झाली आणि माझ्याकडे आली. मी तिला म्हटलं, आली आणि माझ्या टेबलाभोवती अशी जरा घुटमळायला लागली. मी तिला म्हटलं काय ग, काय झालं? तर नाही काय नाही सर, काय नाही. आणि परत तिने ती वही तिच्या हातासारखी चुळबुळत होती. म्हटलं तुला मला वही दाखवायची आहे का? मीच आपलं म्हटलं हो सर. म्हटलं काय आहे त्या वहीत? सर आपल्याला सुट्टी लागली होती ना मेची, तर तेव्हा आईने मला ही वही दिली. आता आईला वही, त्या कामवाली जिथे ती कामाला जाते बाई, त्या कामवालीने एक रिकामी कोरी वही होती, म्हणे हे नी तुझ्या मुलीला.
म्हणे आईने ना मला वही दिली आणि आई म्हणाली या वहीत काय बी लिहू, तुलाच आई वही ती. म्हणजे काय बी लिहू हे म्हणताना त्या मुलीचे डोळे लकाकले होते बरं का. आपण हल्ली काय म्हणतो बघा मुलांना, आता इथे शिक्षक मंडळी सुद्धा आहे, काही ज्येष्ठ मंडळी आहे, पालक आहेत, त्यांनाही सांगतो की आपण सतत मुलांना म्हणत असतो की इथे बसू नको, तिथे बसू नको, हे करू नको, ते करू नको. मग कधी कधी ते पोरगच विचारतं, मग काय करू, सारखा सारखा अभ्यास करू, तो तरी जमायला हवा ना, अहो त्या बाबांना तरी कुठे जमणार, बाबा दोन वर्ष आठवी बरं ते जाऊ द्या, आता मी काय करू ते सांगा. सांस्कृतिकच्या तासाला जोरदार भूपाळी म्हटली, घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला. पण कुणाला कौतुक नाही. आमच्या गायनाच्या बाई म्हणाल्या, ए आपट्या कृष्ण दचकून उठल तुझ्या त्या भूपाळीनं, बस खाली. म्हणजे ते मुलाच्या डोक्यात इतकं असतं, हे फार मोठं आहे बरं का. हे मी माझ्या मुलांच्या कार्यक्रमातून सांगत असतो. फक्त तात्पर्य तुम्हाला सांगण्याचा की मुलांना काय करू नका हे आपण सांगत असतो, पण काय करा हे आपण सांगायला कुठेतरी कमी पडतो. अरे गांधीजींची तीन माकडं होती, वाईट बघू नका, वाईट बोलू नका, वाईट पाहू नका, ऐकू नका. पण आपण हे नाही सांगत ते वाईट बघू नका पण काय बघा, वाईट ऐकू नका पण काय ऐका, हे आपण मुलांना पर्याय खुले केले पाहिजे असं मला वाटतं मुलांसमोर. आणि मला वाटतं मुलांशी आपण कशा पद्धतीने संवाद साधतो त्याच्यावर सुद्धा त्या मुलांची प्रगती फार अवलंबून आहे. एक छोटंसं उदाहरण सांगतो की दोन स्त्रिया अशा बागेत गेलेल्या असतात आणि त्या आपापसात गप्पा मारत असतात आणि त्यांची दोन मुलंही आलेले असतात, ह्या बाईचाही मुलगा आणि त्या बाईचाही मुलगा. आणि ते मुलं गमतीने त्यांच्यासमोर असलेले दोन झाडावरती ती, ती मुलं चढायला लागतात आणि ती चढतात, वरपर्यंत जातात. आणि तेवढ्यात वारा सुरू होतो, वादळ येतो आणि ते झाड हलायला लागतं. ते एक बाई म्हणते, तुला सांगितलं होतं कार्ट्या झाडावर चढू नको, अरे चढलास गेलास वर, आता पडशील बघ खाली. आणि दुसरी बाई म्हणाली, बाळा घट्ट धरून ठेव, काय होणार नाही, मी आहे, घट्ट धरून ठेव. आणि खरंच ज्या बाई म्हणाली ना घट्ट धरून ठेव, काय होणार नाही, मी आहे, ते मुलगं वाचतं. आणि जे मुलगा म्हणजे तू पडणार, ते पोरगं खरंच पडतं. त्यामुळे आपण मुलाशी कशा पद्धतीने संवाद साधतो ते फार महत्वाचं आहे. आणि मुलांना एक आणखी गोष्ट सांगेन की मुलांना मुक्त वातावरण सुद्धा आपण दिलं पाहिजे. एक असे रवींद्रनाथ टागोरांच्या शांतिनिकेतनमधला एक प्रसंग मला आता पटकन आठवला.